मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी विद्याधर ठाणेकर यांची पुन्हा निवड. मराठी ग्रंथ संग्रहालयाची त्रैवार्षिक निवडणूक पार पडली. यात विद्याधर ठाणेकर पुन्हा एकदा मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी निवडून आले. मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या 221 सभासदांनी मतदान केले. निवडून आल्यानंतर ठाणेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, संग्रहालय हे केवळ संग्रहालय न राहता एक सांस्कृतिक चळवळ इथे उभी राहावी. साहित्य आणि संस्कृतीची अकादमी असावी असा आमचा प्रयत्न आहे, असे त्यांनी सांगितले. या निवडणुकीत विश्वस्त पदाचे विजयी उमेदवार आहेत ॲडव्होकेट मकरंद रेगे, दा. कृ. सोमण, मकरंद जोशी, हेमंत काने, संजीव ब्रह्मणे. उपाध्यक्षपदाचे विजयी उमेदवार आहेत पद्माकर शिरवाडकर, डॉक्टर राजेश मडवी, महेश राजदरेकर, डॉक्टर संदीप भावसार, प्रणाली राजे. कार्यवाहपदाचे विजयी उमेदवार आहेत वृषाली राजे, दुर्गेश आकेरकर, महादेव गायकवाड, संजय चुंबळे. विद्यमान पॅनलचे हे चारही सभासद निवडून आले आहेत. 11 कार्यकारिणी सदस्य आहेत चांगदेव काळे, किरण भिडे, मोहन देसाई, निशिकांत महांकाळ, निर्मोही फडके, सीमा दामले, संजीव फडके, शिरीष नागले, वृंदा दाभोलकर, विनायक गोखले, विद्याधर पटवर्धन. Bureau report, Janadesh.